नमस्कार, Ashish Dattu YouTube चॅनलवरती आपलं मनापासून स्वागत आहे. आज अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्याशी संवाद साधणार आहे. व्हिडिओचा मुख्य विषय आहे की महाराष्ट्राच्या चित्ररथाला पहिला क्रमांक मिळाला आहे, त्याबद्दल माहिती देणारा आजचा हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. 77व्या प्रजासत्ताक दिनी कर्तव्य पथावर एकूण 17 राज्ये आणि 13 केंद्र सरकारच्या विभागाने या स्पर्धेत सहभागी नोंदवला होता. एकूण 30 चित्ररथ यामध्ये सहभागी झाले होते. चित्ररथ परेडची थीम नेमकी काय होती ते आपण आता जाणून घेऊयात. स्वातंत्र्याचा मंत्र वंदे मातरम आणि समृद्धीचा मंत्र आत्मनिर्भर भारत ही स्वातंत्र्याच्या परेडची मुख्य थीम होती. चित्ररथांचा निकाल हा पुढीलप्रमाणे लागलेला आहे. प्रथम क्रमांक विषय गणेशोत्सव आत्मनिर्भरतेचं प्रतीक, महाराष्ट्र राज्य. द्वितीय क्रमांक हस्तकला आणि लोकनृत्य, जम्मू आणि काश्मीर. तृतीय क्रमांक वॉटर मेट्रो आणि 100% डिजिटल साक्षरता, आत्मनिर्भर केरळ ते आत्मनिर्भर भारत, राज्य होतं केरळ. अशा रीतीने 1, 2, 3 हे क्रमांक जाहीर झालेले आहेत. महाराष्ट्राला पहिला क्रमांक मिळालेला आहे. महाराष्ट्र चित्ररथ भव्यमूर्ती सजावट नेमकी कोणी केली होती हे आपण आता जाणून घेऊयात. तुषार प्रधान, रोशन इंगवले, कृष्णा सालवडकर आणि श्रीपाद बोंगडे यांनी ही चित्ररथाची सजावट केलेली होती. सेना दलातून भारतीय नौदल तर निमलष्करी दलातून दिल्ली पोलीस यांच्या संचलन पथकाला देखील पुरस्कार देऊन गौरवण्यात आलेले आहे. केंद्रीय मंत्रालयाच्या गटामध्ये सांस्कृतिक मंत्रालयाच्या चित्ररथाने बाजी मारली, तर केंद्रीय सार्वजनिक बांधकाम विभाग आणि वंदे मातरम नृत्य समूहाला विशेष पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. कर्तव्य पथावरील चित्ररथामध्ये आतापर्यंत महाराष्ट्राने एकूण 8 वेळा प्रथम क्रमांक पटकावलेला आहे. MPSCची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी तसेच पोलीस भरती, वनरक्षक भरती, तलाठी भरती, ग्राम महसूल अधिकारी भरती इत्यादीची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची माहिती घेऊन मी हा व्हिडिओ बनवत आहे. महाराष्ट्र राज्याने आत्तापर्यंत एकूण 8 वेळा प्रथम क्रमांक या चित्ररथामध्ये पटकावलेला आहे. ते कधी कधी आणि त्यांचा विषय काय होता ते आपण आता आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत.
सर्वप्रथम छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक या विषयाला धरून चित्ररथ बनवला गेला होता. वर्ष होतं 1981. याला देखील पहिल्या क्रमांकाचं बक्षीस मिळालेलं होतं. दुसऱ्यांदा विषय होता बैलपोळा, हा 1983 साली महाराष्ट्राला प्रथम क्रमांक मिळाला होता. तिसरं आहे सार्वजनिक गणेशोत्सव शताब्दी वर्ष, हे 1993ला पहिलं बक्षीस मिळालेलं होतं. चौथं होतं हापूस आंबा, 1994 साली प्रथम क्रमांक मिळालं होतं. पाचवं होतं बापू स्मृती, 1995 साली प्रथम क्रमांक मिळालं होतं. सहावं पंढरीची वारी हा विषय होता, 2015 साली प्रथम क्रमांक मिळाला होता. छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक हा विषय घेऊन 2018 साली देखील महाराष्ट्राने पहिला क्रमांक मिळवला होता. आणि आता आठव्यांदा गणेशोत्सव आत्मनिर्भरतेचं प्रतीक हा विषय घेऊन महाराष्ट्राने 2026मध्ये प्रथम क्रमांक मिळवत बाजी मारली आहे. अशा रीतीने महाराष्ट्र संघाने सांघिक कामगिरी करत यावर्षी चित्ररथामध्ये प्रथम क्रमांक पटकावला. प्रमुख विषय होता चित्ररथाचा गणेशोत्सव हा महाराष्ट्रात कसा साजरा केला जातो आणि ते आत्मनिर्भरतेचं प्रतीक कसं आहे हे चित्ररथाच्या माध्यमातून दाखवण्यात आलं होतं. आणि या सर्व एकूण 30 चित्ररथांमध्ये महाराष्ट्र राज्याच्या चित्ररथाने पहिला क्रमांक मिळवला आहे. स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी अत्यंत उपयुक्त अशी माहिती घेऊन मी आजचा व्हिडिओ बनवला होता. आजच्या व्हिडिओचा मुख्य विषय हा होता की 26 जानेवारी 2026 रोजी दिल्लीच्या कर्तव्य पथावरती जी चित्ररथ दाखल होतात आणि ते आपल्या संस्कृतीचं, आत्मनिर्भरतेचं प्रतीक म्हणून ते संचलन करत असतात. ते चित्ररथांमधून महाराष्ट्राला हा पहिला क्रमांक दिला गेला आहे. महाराष्ट्राचा विषय होता आत्मनिर्भरतेचं प्रतीक गणेश उत्सव. गणेश उत्सव हा नेमका महाराष्ट्र राज्यामध्ये कसा साजरा केला जातो, त्यामध्ये कोणते कोणते सांस्कृतिक खेळ, सांस्कृतिक कार्य, मनोरंजनपर कार्यक्रम हे गणेशोत्सवाच्या काळामध्ये केले जातात, याचा दाखला या चित्ररथाच्या माध्यमातून सर्व प्रमुख पाहुण्यांसमोर हा चित्ररथ दाखवला गेला होता. आणि या चित्ररथाला, महाराष्ट्र राज्याच्या चित्ररथाला पहिला क्रमांक मिळाला आहे 2026 म्हणजे याच वर्षी. आणि एकूण महाराष्ट्राने 8 वेळा या स्पर्धेचं विजेतेपद, सांघिक विजेतेपद पटकावलेलं आहे. एकूण 8 वेळा महाराष्ट्राने पटकावले असताना नेमकं ते विषय काय होते आणि कोणत्या वर्षी महाराष्ट्राला हे बक्षीस मिळालं याची इत्यंभूत माहिती देणारा आजचा व्हिडिओ आपण प्रकाशित केला. चॅनलला नवीन आला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, जेणेकरून अशीच इत्यंभूत माहिती MPSCची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना लवकरात लवकर मिळेल. याच उद्देशाने आपण हे व्हिडिओ बनवत आहे. त्यामुळे तुर्तास एवढंच. धन्यवाद.